आजचा व्हिडिओ एकदम स्पेशल आहे, म्हणून पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे त्यातून तुम्हाला काही आयडियाज मिळतील. आजची रेसिपी आहे ती आंब्याची पुरणपोळी आहे, पण त्याचबरोबर आंब्याचा रस काढण्याची सुद्धा एक ट्रिक मी या व्हिडिओतून शेअर करणार आहे. वेगळीच ट्रिक आहे, ती पण बघून घ्या आणि पुरणपोळी कशी बनवली आहे तेही बघा. नमस्कार, स्वरूप छंदकलामध्ये तुमचं खूप खूप स्वागत. इथे तुम्हाला वेगवेगळे छंद आणि कला या संबंधीचे व्हिडिओज बघायला मिळतील आणि म्हणूनच या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जे व्हिडिओ आवडतील त्याला लाईक नक्की करा. तर अशा पद्धतीनं रस काढण्यासाठी मी ही वेगळी ट्रिक दाखवणार आहे. हा आपण एरवी तळणीसाठी वापरतो तो झारा आहे, खोलगट प्रकारचा तारेचा झा झारा आहे. याचा उपयोग करून आंब्याचा रस कसा काढता येईल ते आज मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. खरं तर ऐकल्यानंतर आणि बघितल्यानंतर सुद्धा खूप वेगळं वाटतं, परंतु खूप सोप्या पद्धतीनं आपण रस काढू शकतो. त्यासाठी मी इथे हापूस आंबा घेतला आहे आणि त्याचे मी आता काप करून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला रस काढायला सोपं जाईल. या पद्धतीनं आंबा नेहमी कापावा, म्हणजे काय होतं, आतमध्ये जर तो खराब असेल तर आपल्याला कापल्यानंतर लगेचच समजतं. साल काढून आपण जेव्हा तुकडे करतो तेव्हा आतमध्ये खराब असेल तर ते लक्षात येत नाही. तर इथे मी आता हे सगळे आंबे कापून घेतलेत आणि आता आपल्याला याचा रस काढायचा आहे. कसा काढायचा आहे चला दाखवते. त्यासाठी इथे मी एक उभट भांडं घेतलं आहे आणि हा मगाशी दाखवला तो खोलगट झारा घेतला आहे. याच्यावर गोलाकार पद्धतीनं पूर्ण तारेची जाळी आहे. एका बाजूने हा खोलगट असतो, आपण तो तळणीसाठी वापरतो त्या पद्धतीनं. तर याची उलटी बाजू वापरायची. उलट्या बाजूने हा झारा धरायचा, त्याचा हँडल धरायचा व्यवस्थित आणि आता मी जसं दाखवलं तशी ही जी कापलेली फोड आहे आंब्याची, याचे तुम्हाला हवे असतील तर दोन भागसुद्धा करू शकता, एरवी आपण खायला कापतो तसं. आणि त्या तारेवर सुरुवातीला दाब द्यायचा, म्हणजे हा जो गर आहे तो त्या तारेमधून खाली उतरतो आणि नंतर आपण त्याच्यावर घासलं की पटकन अगदी काही सेकंदामध्ये ती साल एकदम क्लीन होते. सगळा रस त्या तारेवरून खाली उतरतो. एकदम सोपी पद्धत आहे. तुम्हाला असं वाटलं की एखाद्या साईडला गर शिल्लक राहिला आहे तर तेवढी बाजू आपण घासून घ्यायची. आता आंब्याची बाट मात्र याच्यावर घासताना बाजूच्या ज्या दोन शिरा आहेत म्हणजे सालं आहेत तर ती आधी काढून घ्यायची आणि ती या तारेवर घासून घ्यायची. म्हणजे काय होईल, तो गर आहे तो सगळा त्याचा निघतो. त्यानंतर आपल्याला बाट त्या तारेवर घासून घ्यायची. अगदी खूप सोपी पद्धत आहे आणि पटकन रस निघतो. सुरुवातीला आपल्या हाताला काही रस लागतो त्यावेळेला मात्र हातातून या फोडी निसटतात, तर त्याप्रमाणे मात्र काळजी घेऊन आपण हे काम करायचं आहे की नाही. सोपी पद्धत, तुम्ही एकदा करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आपण नेहमी हाताने रस काढतोच आंब्याचा, पण मग त्यानंतरसुद्धा आपल्याला तो पिळून पिळून काढावा लागतो. तर या पद्धतीनं जिथे गर आहे तिथे ती बाट घासायची, म्हणजे त्याचा गर तारेतून खाली निघतो. आणि तार आहे ती त्याच्यामध्ये अंतर जास्त असल्यामुळे पटापट खाली निघतं, अगदी बारीक असा होऊन निघत नाही, पण तरीसुद्धा यामध्ये फोडी शिल्लक राहत नाहीत. नंतर मी दाखवेन तुम्हाला रस कसा झालाय. या पद्धतीने ही बाट घासून घ्यायची. हे बघा, अगदी मऊसूत रस निघा निघालेला आहे आणि त्याच्यामध्ये अशा फोडी पण नाही आहेत. आणि चुकून समजा राहिलीच फोड तर या पद्धतीनं आपण ही पुन्हा घासून घेऊ शकतो. रस इतकाही कडक नसतो की त्याला वेळ लागेल बारीक व्हायला. नंतर हा आपल्याला शिजवायचा आहे, त्यामुळे तो पातळच होणार आहे. तर या पद्धतीनं मी ही सगळी सालं आणि बाट सगळा रस काढून घेते आणि त्यानंतर पुढची प्रोसेस दाखवते. पटकन साली अशा स्वच्छ होऊन निघतात, सगळा गर निघून येतो. बघा, आता हे बघा किती छान पद्धतीनं रस निघालेला आहे. हा रस मी मिक्सरला लावणार नाही आहे. शक्यतो मिक्सरला न लावताच आपण जर काम करू शकलो तर खूप चांगलं, कारण आंबा उष्ण असतो आणि मिक्सरमध्ये आपण लावला की त्याच्यामध्ये आणखीन हीट तयार होते. काही वेळा आपल्याला मिक्सरला लावूनच तो बारीक करावा लागतो, पण शक्यतो हे आपण टाळलं तर खूप चांगलं. मऊसूत तयार झाला आहे आपला रस. आता पुढची प्रोसेस म्हणजे माझ्याकडे नासलेलं दूध होतं, तर ते मी गाळून घेतलं आहे आणि त्याच्यातला जो चोथा म्हणतो किंवा त्यालाच पनीर म्हणतात, तर हे मुद्दामहून लिंबू किंवा विनेगर घालून दूध नासवलेलं नाही आहे, उन्हाळ्यामुळे दूध नासलेलं आहे आणि त्याचंच गाळून घेतलेला हा पनीर आहे. तर हा पनीर मी आता हे पुरण बनवण्यासाठी वापरणार आहे. तर हे पनीर एका जाड बुडाच्या पातेलीत घेते. जाड बुडाची पातेली अशासाठी घ्यायची कारण हे जेव्हा आपण आंब्याचा रस वगैरे शिजवतो त्यावेळेला ते आपल्या हातावर उडण्याची शक्यता असते आणि उडतंच म्हणजे. तर उंच जेव्हा आपण पातेली सदृश घेतो भांडं तेव्हा आपल्या हातावर उडण्याचं प्रमाण कमी राहतं. कढई असेल तर आपल्या हातावर हे नक्की उडतं. तर इथे मी हे पनीर पुन्हा हे थोडंसं पाणी त्यातलं आहे ते किंचितसं आटवून घेणार आहे आणि त्यानंतर त्यामध्ये रस घालणार आहे. पनीर हे एक वाटी आहे आणि यामध्ये दोन वाट्या रस घालणार आहे. हे आपण व्यवस्थित शिजवून घ्यायचं. जसजसं आपण शिजवतो तसतसं त्या पनीरलाही पाणी सुटतं, तर ते मी पूर्ण सुकवत नाही आहे इथे. तर याच्यामध्ये आता हा रस घातला, दोन वाट्या रस घालणार आणि त्यानंतर हे पुन्हा सगळं शिजवून घ्यायचं. इथे आंब्याचा रस शिजवून घ्यायचा आहे. आंब्याचा रस अशा पद्धतीनं शिजवत असताना हळूहळू तो थोडासा आटायला लागतो, थोडं त्यातलं पाण्याचं प्रमाण कमी होतं आणि आपल्याला तसंच करायचं आहे कारण याचं पुरण बनवायचं आहे, म्हणजे थोडं ते कोरडं असायला हवं आहे. तर हे व्यवस्थित सगळं शिजवून घ्यायचं, थोडं यातलं पाणी कमी होईल.
त्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. हा रस आटला असं आपल्याला जेव्हा वाटेल त्यावेळेला याच्यामध्ये साखर घालायची. आंब्याची गोडी किती आहे हे आधी चेक करायचं आणि त्याप्रमाणे साखरेचं प्रमाण ठरवायचं आहे. तर इथे मी दोन वाट्या साखर घेते आहे. दोन वाट्या आंब्याचा रस आहे, त्याला दोन वाट्या साखर घेते आहे मी. हे व्यवस्थित शिजल्यानंतर, साखर मेल्ट झाल्यानंतर अजून थोडं आपल्याला ते शिजवायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी मिल्क पावडर घालणार आहे. मिल्क पावडर मी इथे जी वापरली आहे ती डेअरी व्हाईटनर म्हणून मिळतं ते नाही आहे, तर प्रॉपर मिल्क पावडर या नावाने जी मिळते ती मी वापरलेली आहे. त्यामुळेच याला टेक्स्चर पण छान येईल, गोडवा पण मेंटेन होईल आणि या पुरणाला थिकनेस पण येईल. हे व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. शक्य तितक्या मंद मीडियम आचेवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे या पद्धतीनं असं घट्ट होतं. आता हे प्रमाण पण कमी झालेलं आहे आणि त्यामुळे तुम्हाला जेवढ्या पुरणपोळ्या बनवायच्या आहेत त्या मानाने रस घ्यायला हवा, म्हणजे आटवून हे असं कमी प्रमाण तयार होतं आणि मग आपल्याला त्या प्रमाणात पोळ्या करता येतात. तर हे आता घट्ट झालेलं जे मिश्रण आहे म्हणजेच आंब्याचं पुरण आहे ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं. त्यानंतर हाताला तूप लावायचं आणि आपल्याला जेवढे गोळे हवे आहेत पुरणाचे तेवढे गोळे करून घ्यायचे. इथे मी साधी आपण जी पोळ्यांसाठी कणिक मळतो ती कणिक घेते आहे आणि त्या कणकेचं रोज आपण पोळीसाठी जसं पीठ मळतो तसंच करायचं, फक्त जरासं मऊ करायचं, म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये हे पुरण भरून पोळ्या करता येतील. आपण जशी पुरणपोळी बनवतो तशीच ही पुरणपोळी करायची आहे, फक्त थोडीशी प्रोसेस वेगळी पडेल. आता हे गोळे माझे मी चार करून घेतले तिथे.
सुरुवातीला मी ह्या पोळ्या करणार आहे आणि नंतर बाकीच्या करून घेईन. तर हे असं मऊ पीठ घ्यायचं. पीठ मळून झाल्यानंतर दहा पंधरा मिनटं ते बाजूला ठेवायचं, म्हणजे सफिशियंट मऊ आपल्याला मिळतं. तर त्याचेही मी आता गोळे बनवून घेते आणि ह्याच्यामध्ये दोन प्रकार मी दाखवणार आहे. पुरण या पिठामध्ये कसं भरायचं त्याच्यामध्ये दोन प्रकार दाखवणार आहे. सुरुवातीला एक हा प्रकार असा आहे की आपण लावायचं जे पीठ वापरतो, म्हणजे मी इथे कणक कणिकच वापरली आहे, तर त्याच्यामध्ये हा गोळा बुडवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर त्याची छोटी पोळी करायची आणि या पद्धतीनं हा गोळा भरायचा. आणि ही जी बा बाजू आहे सगळी आता जोडलेली जी बाजू आहे ती पोळी लाटताना खालच्या बाजूला ठेवायची. इथे आपल्याला यामध्ये परत एकदा पीठ लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जे आत ज्या बाजू जोडल्या होत्या ती बाजू खालच्या बाजूला ठेवायची आणि लाटून घ्यायची. लाटताना मध्ये गरज लागली तर अशा पद्धतीनं पीठ भुरभुरून घ्यायचं आणि लाटायची. इथे तुम्ही जर कसला बटर पेपर किंवा प्लास्टिकचा कागद वापरला असेल तर तुम्ही तो कागद फिरवू शकता किंवा कपड्यावर केलेला असेल, लाटायला घेतलेली असेल तर कपडा फिरवून पण पोळी लाटता येते. या पद्धतीनं जेवढी लाटता येईल तेवढी हळू हाताने ही पोळी लाटून घ्यायची. जोर देऊन लाटायची गरज नाही आहे, हळूवार लाटायची. आणि या पद्धतीनं तुम्ही बघू शकता की पूर्ण पोळीभर हे आंब्याचं पुरण पसरलेलं आहे. आता ही तव्यावर घालायची आहे. तवा तापत ठेवलेला आहे. पोळी हातावर घेऊन तव्यावर टाकत असताना तव्याला थोडंसं तूप लावायचं आणि हातावर घेतल्यानंतर पोळी फाटणार नाही याची काळजी घ्यायची, कारण ही पोळी मुळातच नाजूक हा प्रकार आहे.
मंद आचेवर पोळी भाजून घ्यायची. थोडे आपल्याला जाणवते जशी पुरणपोळी भाजताना किंवा साधी पोळी भाजताना सुद्धा, त्याप्रमाणे थोडा याचा रंग वरच्या बाजूने बदलला की ही परतायची. यावर तूप लावायचं, कारण आंबा उष्ण असल्यामुळे ही तुपाबरोबर खाल्ली तर याचा जास्त फायदा आहे. तुपाचा दुधाचा वापर करायला पाहिजे. आपण तो पुरणपोळीसाठी सुद्धा करतो. तसंच इथे थोडे बुडबुडे येतात, फुगते पोळी थोडीशी. आता आपल्याला ही पुन्हा पलटायची आहे. पलटल्यानंतर पुन्हा ती जास्त प्रमाणात फुगेल. पलटून झाली की पुन्हा याला दुसऱ्या बाजूने तूप लावायचं. बघा, ही पटकन फुगायला लागली. अशा पद्धतीनं सगळ्या पोळ्या मस्त फुगतात. लो मीडियम फ्लेम ठेवायची आणि याच्यावर भाजून घ्यायचे. मी इथे बिडाचा तवा वापरलेला आहे. बिडाच्या तव्यावर असे भाजके पदार्थ खूप छान लागतात. तर याच्यावर खाताना सुद्धा पुन्हा तूप सोडायचं, मस्त लागते पोळी. अशा पद्धतीनं आपण थोडासा हवा गेली असेल यातली तर त्या ठिकाणी दाब द्यायचा, म्हणजे ती आणखीन दुसऱ्या बाजूने पुन्हा फुगते. आंब्याची पुरणपोळी हा एक अतिशय सुंदर पदार्थ आहे. आंबे आपण नेहमी नुसते खातो. सीझनमध्ये सगळ्या प्रकारचे आंबे पण आपल्याला मिळतात. मी आता हा तुम्हाला दुसरा प्रकार दाखवणार. इथे मोदकाची पारी आपण जशी करतो ना त्याप्रमाणे गोळ्याची कडेवरची जी बाजू आहे ती या प्रकारे दाबून दाबून मोठी करायची. फक्त कडेवरचीच बाजू, मधला जो पिठाचा गोळा आहे तो जाडसरच ठेवायचा आणि हा जाडसर जो भाग आहे तिथे पुरण ठेवायचं. म्हणजे काय होईल, खालच्या बाजूला जाड पीठ राहील आणि हे जे पातळ करून आपण मोठं करून घेतलेली पारी आहे ते अशी एकावर एक आल्यामुळे आपोआपच पिठाचं प्रमाण इथे जास्त होतं.
या पद्धतीनं हे खालच्या बाजूलाही जाड पीठ आहे आणि वरच्या बाजूलासुद्धा जे आपण गोळा केलेलं पीठ आहे तेही जास्त प्रमाणात आहे, त्यामुळे दोन्ही बाजूला पिठाचा लेयर पण आपल्याला व्यवस्थित मिळतो. आणि जी जॉईंट केलेली बाजू आहे ती खालच्या बाजूला ठेवायची आणि जशी मगाशी दाखवली तशीच पोळी हलक्या हाताने लाटून घ्यायची. नुसतं लाटणं फिरवलं तरी हे पुरण आणि पीठ आपोआप पुढे पुढे सरकायला लागतं. फार आपल्याला प्रेशर घ्यायची काही गरज नाही. गरज लागेल तसं पीठ पसरवायचं आणि लाटून घ्यायची. आपण आंब्याचे वेगवेगळे प्रकार करतो, ज्यूस करतो, आमरस करतो, तर हाही प्रकार करून बघा. सीझन आहे, आपल्याकडे सगळ्या प्रकारचे आंबे आलेले असतात, येतच असतात. आजूबाजूला बाजारामध्ये खूप खूप प्रमाणात आंबे आलेले आहेत. पाऊसही यंदा लवकर पडतोय, तर हे आपण पदार्थ करून एन्जॉय करूया. या पद्धतीनं हे लाटून झाल्यानंतर मग अशी म्हटलं तसं हलक्या हाताने तव्यावर टाकायची. थोडी वरची बाजू रंग बदलतोय असं दिसलं की ही परतून घ्यायची. त्यानंतर ह्याला तूप लावायचं. पुन्हा फुगायला लागली की पलटी करायची आणि त्यानंतर पूर्ण फुगली आणि व्यवस्थित खालच्या बाजूने भाजून झाली की आपली पोळी तयार झाली. पारी नुसती लाटून घेऊन त्यामध्ये पुरण भरण्यापेक्षा आत्ता जी ही मी दाखवली पद्धत त्याप्रमाणे जर पारी आपण मोदकासारखी करून घेतली आणि भरून ती पोळी लाटली ना, तर दोन्ही बाजूला कणकेचा लेअर खूप छान पद्धतीनं येतो, असा माझा अनुभव मी सांगते. तुम्हाला कसं आवडतं तेही मला कमेंटमध्ये कळवा. या पद्धतीनं पोळ्या करा आणि कशा झाल्यात तेही मला सांगा. आंब्याचा रस काढण्याची जी मी पद्धत दाखवली, नवीनच प्रकार आहे, तुम्हाला कसा वाटतोय ते सांगा. काय सोपं वाटतं तेही नक्की सांगा. एकदा करून तर नक्की बघा, कारण हे जेव्हा आपण नवीन नवीन प्रकार करतो, नवीन प्रयोग करतो, त्यावेळेला त्याच्यातूनही आपल्याला काहीतरी वेगळं शिकायला मिळतं.
आणि सगळ्या प्रकारे आपण जेव्हा काही कृती करतो त्या सगळ्याच प्रकार आपल्याला आनंददायी नक्की असतात. तर बोलता बोलता इथे ही पोळी पण भाजून झालेली आहे. तूप लावताना पण एक पद्धत मी इथे सांगेन की चमचा जेव्हा आपण तुपात बुडवून नुसतं वरून जेव्हा ओततो चमच्यानं, तर तसं न करता तुपाच्या वाटीमध्ये चमचा मागच्या बाजूने बुडवायचा आणि ती मागची बाजू आहे तीच पोळीवर फिरवायची, म्हणजे चमच्याची मागची बाजू पोळीवर फिरवायची. पटकन तूप लागतं, कारण चमच्याच्या खोलगट भागामध्ये तूप आपण घेतो आणि मग ते ओततो आणि नंतर ते पसरवतो. त्याऐवजी चमचा तुपात बुडवायचा आणि चमचा त्या पोळीवर सगळीकडून फिरवायचा. मस्त मऊ मऊ लुसलुशीत पोळ्या तयार झालेल्या आहेत. या पोळ्यांना खाताना सुद्धा तूप लावायचं आणि त्या नुसती खाल्ली तरी चालेल किंवा दुधात बुडवून खाल्ली तरी पण चालेल, किंवा प्लेटमध्ये दूध घ्यायचं आणि त्यामध्ये ही पोळी कुस्करून घालायची आणि तशी खाल्ली तरी चालेल. कुठलीही पद्धत खायला चालेल, पण खाताना तूप किंवा दुधाचा वापर नक्की करा. नुसती खाल्ली तरी चालते, परंतु ही नुसती पोळीसुद्धा कोरडी लागेल. नंतर मी आंब्याच्या आणखीनही पोळी करण्याच्या पद्धती आहेत त्याचेही व्हिडिओ अपलोड करेन, तेही तुम्हाला नक्की बघायला आवडतील. त्यामुळे लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे काय होईल, अपलोड झाला व्हिडिओ की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही ताबडतोब तो व्हिडिओ बघू शकता. मस्त झाल्यात पोळ्या, ह्या बघा.
छान मऊ झालेल्या पोळ्या आहेत. दिसायलासुद्धा रंग अतिशय सुंदर आलेला आहे. मी यामध्ये कुठलाही आर्टिफिशियल रंग घातलेला नाही आहे, खाण्याचा रंग वापरलेला नाही, तरीसुद्धा पोळी अतिशय मस्त आंब्यासारखी त्याच रंगाची झालेली आहे. दोन्ही बाजूची पोळी दिसायलाही सुंदर दिसतीये. याचे पदरसुद्धा आतले मोकळे झालेले आहेत व्यवस्थित. हे बघा, आतूनही कशी सुंदर दिसतीये पोळी. तुम्ही नक्की ही पोळी करून बघा. दिसायलाही सुंदर आहे, खायलाही चविष्ट आहे. यामध्ये वेलची पावडर वगैरे काहीही वेगळे कुठचेही फ्लेवर्स किंवा रंग असं काही वापरलेलं नाही आहे, तरीसुद्धा पोळी अतिशय सुंदर आहे. विशेष याचं असं आहे की या पोळीला आंब्याचा स्वतःचा स्वाद आणि रंग एवढंच आहे, बाकीचे घटक घालण्याची आपल्याला गरज अजिबात नाही. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाकीचे व्हिडिओज पण बघून घ्या. Bye bye.